त्या भगवंताच्या नामामध्ये गुंतून त्याला शरण जाऊन आपलं जीवन सफल बनवून या संसारातून शांत चित्तानं विदा व्हायचंय, शांत चित्तानं निघून जायचंय. लक्षात ठेवा, कसं जायचंय? शांत चित्तानं, पाय खोरून नाही. त्यासाठी या देहाला कथा कीर्तनाच्या ठिकाणी आणा. सात दिवसाची ही कथा, आणि म्हणून या सात दिवसाच्या या कथेमध्ये येऊन या देहाला या आणि या देहाचे कल्याण करून घ्या. लक्षात ठेवा, सात दिवसाची अमृतमय कथा ऐकायची आणि आठव्या दिवशी भक्तीचा काला खाऊन तृप्तीची ढेकर देऊन आनंदात जीवन जगायचं. हे सात दिवस म्हणजे आमच्या जीवनातील सात सोपान आहेत. लक्षात ठेवा, पायऱ्या आहेत. नाहीतरी आमच्या जीवनामध्ये प्रत्येकाचं जीवन सातच दिवसाचं आहे. सातच दिवस आहेत आमच्या जीवनामध्ये. कसे आहेत बघा, जर विचार केला आपल्या जीवनाचा तर सातच दिवसाचं आपलं जीवन आहे. पहिल्या दिवसाचं जीवन, पहिला दिवस आम्ही जन्माला येतो आणि जन्माला येऊन आमचं बालपण जातं. आणि दुसरा दिवस उजाडला की आम्ही तरुण झालेला असतो आणि आमचा मग विवाह होतो, प्रपंच चालू होतो, संसार चालू होतो. आणि ते संसार करता करता तिसरा दिवस उजाडतो आणि तिसऱ्या दिवसाला मग मुलं बाळ होतात, संसार वाढतो. त्या मुलाबाळात रमत असताना अचानक पाच चौथा दिवस येतो. त्या मुलाबाळांना मोठं करण्यात आम्ही गुंतून जातो. त्यांची तरतूद करण्यात, घरं बांधण्यात आम्ही गुंतून जातो. असं करता करता पाचवा दिवस येतो आणि पाचवा दिवस येताना म्हातारपण घेऊन येतो. वय थकले, आता काम होणार झाले असं विचार करीत चाललोय तोपर्यंत सहावा दिवस येतो आणि सहाव्या दिवसा सहाव्या दिवसाला मात्र आमच्या या म्हातार रूपी शरीराला रोगानं खायला सुरुवात करतो. गुडघे दुखतात, कंबर दुखते, डोळ्याला दिसत नाही, कानाला ऐकू येत नाही. हेच नीट करता करता, काठी घेता घेता, चष्मा लावता लावता सातवा दिवस येतो आणि त्या सातवा दिवस लागल्या लागल्या कुण्या तरी दिवशी गुचकी देतो आणि मरून जातो.